सोलापुरातील ओम गर्जना गणेश उत्सव मंडळास पोलीस आयुक्त कार्यालयाकडून प्रथम क्रमांक घोषित करून ट्रॉफी आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाकडून शिस्तबद्ध मिरवणूक काढल्याबद्दल आणि सामाजिक उपक्रम राबवल्याबद्दल जुळे सोलापूर परिसरातील ओम गर्जना युवाशक्ती सामाजिक सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळाला प्रथम क्रमांक घोषित करून ट्रॉफी आणि प्रमाणपत्र पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. ओम गर्जना युवाशक्ती सामाजिक सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळ हे विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या अंतर्गत येतं. या पुरस्कार प्रदान सोहळ्यास मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष श्यामधुरी, सचिव अंबादास पांढरे, शुभम मंजरतकर, राजू भरमगोंडे, भीमाशंकर जमादार, अण्णप्पा सतुबर, सिद्धू हडपद, राजू धुळखेडे, योगी साखरे, सोमनाथ निंबाळे, कंबळे, शुभम खटके यांच्यासह ओम गर्जना मंडळातील अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.